धनगर समाज बांधवांनी जे दावा ठोकलेला आहे की धनगड आणि र ह्या दोन शब्दामध्ये एक लिहिण्यामध्ये काहीतरी बदल झालेला आहे आणि जे हा बदल दुरुस्त करून आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करा.
हा, यायला. सकाळी
पण मी एक सांगतो, माननीय सुप्रीम कोर्ट न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे ह्या केस संदर्भात 62 हिअरिंग नंतर हा निर्णय आपल्या बाजूने लागलेला आहे.
हे सोयाबीन काढीत असतं तर त्या टायमाला टोपल्यामध्ये चालू.
तरी पण हे वारंवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री निवडणूक डोळ्यावर आल्याच्या नंतरही हे असं का आपल्याबद्दल आपल्या समाधीमध्ये धनगरांना समाविष्ट करून घ्यावे असं पत्र का काढत आहे?
हो, उद्या. हो.
याबद्दल याच्यानंतर जर मुख्यमंत्र्यांनी असे परत धनगराला आदिवासी जमातीमध्ये समाविष्ट करण्याचे जर पत्र काढले तर आज तरी पूर्ण महाराष्ट्रामध्ये शांततेमध्ये आंदोलन केलेलं आहे.
बर बर बर. हो, उद्या येणारच आहे तिकडे काढायला.
पण येणाऱ्या काळामध्ये नक्कीच माझा आदिवासी समाज वेगळ्या पद्धतीने पाऊल उचलेल आणि हे होता कामा नये, कारण की आम्हाला महाराष्ट्राचं मणिपूर करायचं नाहीये. जगदीश बाहेराचा जो निकाल लागलेला आहे 2017मध्ये, मुख्यमंत्री साहेबांनी त्याकडे लक्ष द्यावे की 12,500 बोगस पद भरती झालेली आहे त्याकडे लक्ष द्यावे. त्यानंतर पेसा कायदा मुख्यमंत्र्यांनी स्वतः माझे आदिवासी युवक विद्यार्थी नाशिक या ठिकाणी आंदोलन होतं, मुख्यमंत्र्यांनी स्वतः त्या ठिकाणी जाऊन त्यांना आश्वासन दिले, पण अजून देखील त्या पेसा कायद्यावर कुठलाही ठाम निर्णय घेतलेला नाही मुख्यमंत्री साहेबांनी. याबद्दल माझ्या आदिवासी समाज बांधवांच्याकडून मी त्यांना एकच निवेदन इच्छा आहे माझीवाली की आदिवासी समाजावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होता कामा नये, नसता पूर्ण आदिवासी समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही याची दखल घ्यावी.
करण्याची गरज आहे. आज जर आपण नाही रस्त्यावर उतरलो तर भविष्यामध्ये हे लोक आपल्याला रस्त्यावर येऊ पण द्यायचे नाही. त्यामुळं पूर्वतयारी यालाच मानतात. जर आज आपण नाही उतरलो तर भविष्यामध्ये हे लोक आपल्याला येऊ देणार रस्त्यावर. त्याच्यामुळं मग सगळ्या समाजाला विनंती आहे की सगळ्यांनी एकजूट राहा आणि सगळ्यांनी एकजुटीनं लढाई कशी लढता येईल याचा एक विचार करा. आणि मुख्यमंत्री साहेबांना माझं एकच म्हणणं आहे की साहेब, माझा समाज फार गरीब आहे, तुम्ही यांचा अंत पाहू नका. तुम्ही जर अंत पाहत असाल तर आम्हाला जे तुम्हाला नाही बोलायचं ते बोलण्याचा हे आणू नका तुम्ही. आज जर खरं पाहिलं तर शिंदे साहेबांनी हा निर्णय घ्यायलाच नाही पाहिजे की जो GR काढणार, हे करणार, ते करणार. GR कशामुळं काढणार तुम्ही? काय काय कारण आहे GR काढण्याचं? तुम्ही जर आज समजा GR काढला तर उद्या आम्ही लोक रस्त्यावर उतरणार. आज तुम्ही GR काढला म्हणजे उद्या महाराष्ट्राचं मणिपूर होण्याला टाईम लागणार नाही. आणि जर महाराष्ट्र मणिपूर घडवायचं असेल तुम्हाला तर तुम्ही तो तुमचा तुमचा निर्णय तुमच्या हिशोबाने करा. माझं एकच सांगणं आहे की मुख्यमंत्री साहेब, हात जोडून तुम्हाला विनंती करतो की धनगराच्या बाबतीत जो तुम्ही GR काढणार तो GR काढण्यात येऊ नाही. आणि जर तुम्ही GR काढत असाल तर शिंदे सरकारचा आजच जाहीर निषेध करतो मी.